Om Shanti. आज आहे 27/02/2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, सत्याचा संग ज्ञान मार्गामध्येच मिळतो. आता तुम्ही सत्य बाबांसोबत बसला आहात. बाबांच्या आठवणीमध्ये राहणे अर्थात सत्संग करणे. प्रश्न आहे, सत्संगाची आवश्यकता तुम्हा मुलांना आत्ताच आहे असे का? उत्तर आहे, कारण तमोप्रधान आत्मा एका सत्य बाबा, सत्य शिक्षक आणि सद्गुरूच्या संगानेच अर्थात सहवासानेच सतोप्रधान अर्थात काळ्यापासून गोरी बनू शकते. सत्संगाशिवाय निर्बल आत्मा बलवान बनू शकत नाही. बाबांच्या संगतीने आत्म्यामध्ये पवित्रतेची शक्ती येते. 21 जन्मांसाठी तिचा बेडा पार होतो, अर्थात जीवनरूपी नौका पार होते. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, तुम्हाला या देहाची जी संगत मिळाली आहे या संगतीपासून उपराम अर्थात अलिप्त राहायचे आहे. सत्याच्या संगतीने पावन बनायचे आहे. दुसरा पॉइंट आहे, या विद्यार्थी जीवनामध्ये चालता फिरता बुद्धीमध्ये हे नॉलेज फिरत राहिले पाहिजे. एम ऑब्जेक्टला समोर ठेवून पुरुषार्थ करायचा आहे. सच्च्या मनाने बाबांचे मदतगार बनायचे आहे. आजचे वरदान आहे, अव्यभिचारी आणि निर्विघ्न स्थितीद्वारे पहिल्या जन्माचे प्रारब्ध प्राप्त करणारे समीप आणि समान भव. स्पष्टीकरण आहे. पहिला पॉइंट आहे, जी मुले इथे बाबांचे गुण आणि संस्कार यांच्या समीप आहेत, सर्व नात्यांनी बाबांच्या सोबतीचा किंवा समानतेचा अनुभव करतात, तेच तिथे अर्थात सतयुगामध्ये रॉयल कुळामध्ये पहिल्या जन्माच्या नात्याने जवळ येतात. दुसरा पॉइंट आहे, प्रथम तेच येतील जे सुरुवातीपासून आतापर्यंत अव्यभिचारी आणि निर्विघ्न राहिले आहेत. निर्विघ्न याचा अर्थ असा नाही की विघ्न येणारच नाहीत, परंतु विघ्न विनाशक किंवा विघ्नांवर सदैव विजयी बनले. जर या दोन्ही गोष्टी आधीपासून अंतापर्यंत ठीक असतील तर पहिल्या जन्मामध्ये साथीदार बनाल. स्लोगन आहे, शांतीच्या शक्तीने निगेटिव्हला पॉझिटिव्ह मध्ये परिवर्तन करा. ओम शांती.